नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, आ बैल मुझे मार अशी एक म्हण आहे आणि त्याची प्रचिती सध्या काँग्रेस आणि काँग्रेस सोबत असलेल्या देशातील विरोधी पक्षांना येते. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून संसदेमध्ये विरोधी पक्ष प्रचंड गदारोळ करतात आणि त्याचा परिणाम म्हणून गोंधळ घालणाऱ्या खासदारांना निलंबित करण्यात आले. आतापर्यंत सुमारे एकशे त्रेचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलंय. त्यापैकी लोकसभेतील सत्त्याण्णव आणि राज्यसभेतील सेहेचाळीस खासदारांचा समावेश आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात खासदारांना निलंबन करण्यात आलं किंवा निलंबित करण्यात आलं, त्यामुळे एकच गदारोळ झालेला आहे आणि त्याचा फायदा हे विरोधी पक्ष लोकशाहीची हत्या असा आरोप करून घेत आहे. या खासदारांना निलंबित करणं म्हणजे लोकशाहीची हत्या आणि ही हत्या भाजप करते असं या विरोधी पक्षांचं आणि काँग्रेसचं म्हणणं आहे. आणि त्याला मित्रांनो खरं सांगतो, काही प्रमाणात प्रतिसादही मिळत होता, कारण संसदेच्या इतिहासात आतापर्यंत अशा प्रकारे इतक्या मोठ्या संख्येने खासदारांना निलंबित करण्यात आलेलं नव्हतं. हे होतंय, झालेलं आहे आणि त्यामुळे एक प्रकारची सहानुभूती ही या विरोधी पक्षांना आणि काँग्रेसला मिळत होती. पण मित्रांनो, म्हणतात ना, स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा मारून घ्यायचा, तसंच या विरोधी पक्षांनी केलेलं आहे. निलंबनानंतर संसदेच्या आवारामध्ये आंदोलन करताना या खासदारांपैकी कल्याण बॅनर्जी नावाच्या तृणमूल काँग्रेसच्या खासदाराने उपराष्ट्रपती jagdishdhankad यांची मिमिक्री केली आणि हा मुद्दा काँग्रेसला आणि विरोधी पक्षांना मारक ठरतोय. jagdishdhankad हे जाट आहेत, तसेच ते शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत आणि त्यामुळे विरोधी पक्षांनी, विशेषतः काँग्रेसने जाट समुदायाचा आणि शेतकऱ्यांचा अवमान केला असा प्रचार भाजपने केला. आणि क्वाईट ऑब्व्हियस आहे, राजकारण म्हटल्यावर असे प्रचार होणारच. जर या गोंधळी खासदारांना निलंबन करणं किंवा निलंबित करणं ही लोकशाहीची हत्या असेल तर उपराष्ट्रपती पदावर जी व्यक्ती बसते तिची मिमिक्री करणं ही देखील त्या ती व्यक्ती ज्या समुदायातून येते ज्या वर्गातून येते त्यांचा अवमान करणं असू शकतं. आणि नेमका हा मुद्दा भाजपने उचलला. जाट समुदायाची, शेतकऱ्यांची विरोधी पक्षांनी, काँग्रेसने अक्षरशः अवमानकारक स्थिती केली असं भाजपने म्हटलं आणि त्याचे परिणाम दिसायला लागले. मित्रांनो, काल जाट समुदायाने दिल्ली येथील काँग्रेसच्या मुख्यालयाबाहेर आंदोलन केलं. इतकंच नाही तर जे भाजपाच्या महिला खासदार आहेत त्याही त्याच्यात सहभागी झाल्या होत्या. हरियाणामध्ये काँग्रेसच्या विरोधात आंदोलनं होत आहेत. जाट समुदाय हा हरियाणा, उत्तर प्रदेश आणि काही अंशी संपूर्ण देशात पसरलेला आहे. धनकट यांचा अवमान हा आपला अवमान असं जाट समुदाय मानतो आणि ते आता काँग्रेसला भारी पडायला लागलेलं आहे. विरोधी पक्ष आणि काँग्रेसला असं वाटलं होतं की अशा प्रकारे आंदोलन केलं तर मीडियाचं लक्ष आपल्याकडे जाईल, आपल्याला प्रसिद्धी मिळेल आणि आपला अपप्रचार चालून जाईल. पण मित्रांनो, झालं नेमकं उलट. धनकट यांची जी मिमिक्री केली ती मिमिक्री आता त्यांच्यावरच उलटली आहे. खुद्द धनकट यांनी राज्यसभेत सांगितलं की मी जाट समुदायातून येतो, शेतकरी कुटुंबातून येतो आणि या लोकांनी माझा अवमान नाही केलाय तर माझ्या समुदायाचा, माझ्या वर्गाचा म्हणजे शेतकरी वर्गाचा अवमान केलाय. आणि त्यामुळे मित्रांनो आता संपूर्ण जाट समाज आणि शेतकरी हे या विरोधी पक्षांच्या विरोधात उभे राहिलेले. ही नेमकी स्थिती आ बैल मुझे मार अशी आहे. मंडळी, ज्या वेळेस कल्याण बॅनर्जी धनकट यांची मिमिक्री करत होते त्यावेळेस rahulgandhi तिथे होते आणि rahulgandhi त्याचा व्हिडिओ करत होते. त्यानंतर त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला. आता मित्रांनो सांगा, rahulgandhi यांनी आगीत तेल ओतलं आणि ते आता यांना भारी पडतंय. ज्याच्यासाठी आंदोलन केलं, लोकशाहीची हत्या, लोकशाहीचा अवमान, ते मुद्दे आता कुठल्या कुठे बाजूला पडलेले आहेत. आणि हा मुद्दा म्हणजे जाट समुदायाचा अवमान, शेतकरी वर्गाचा अवमान, हाच मुद्दा आता तूल घेतोय. आहे की नाही मित्रांनो गंमत? आणि यालाच मित्रांनो आ बैल मुझे मार असं म्हणतात. आणि ते आतापर्यंत काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्षांना कळलंच नाही.
आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा मोदी किंवा भाजपला कात्रीत पकडण्याचा प्रयत्न केला जातो किंवा ही मंडळी कात्रीत पकडण्याचा प्रयत्न करतात तेव्हा तेव्हा प्रत्यक्षात मात्र हीच लोक कात्रीत अडकतात आणि तेच यावेळेस झालेलं आहे. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका लांब राहिलेल्या नाहीये. अशा वेळेस जाट समुदायाचा, शेतकरी वर्गाचा अशा प्रकारे अवमान करणं याची किंमत निश्चितच या विरोधी पक्षांना आणि विशेषतः काँग्रेसला या निवडणुकीत मोजावी लागणार आहे. असो मंडळी, ज्या वेळेस सतसत विवेक बुद्धी काम करेनाशी होते त्यावेळेस अशा काही माकड उड्या मारल्या जातात, पण त्यामुळे मित्रांनो काय होतं, पार्श्वभाग जो लपलेला असतो तोच दिसतो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.